वैताग आला यार, काय म्हणजे संताप होतो नुसता. लोक खाजगी सावकाराकडे जायचं नाही म्हणून बँकांकडे जातात, फायनान्स इन्स्टिट्यूशनकडे जातात, पतसंस्था, कोऑपरेटिव्ह बँकांकडे जातात. आज येवल्याचे 5-6 शेतकरी आले होते माझ्याकडे. पतसंस्था 1,40,000चे किती घेऊ शकते सांगा अंदाजे? 40 लाख रुपये. एकाचे 1,80,000चे 27 लाख रुपये, एकाचे 13 लाखाचे 65 लाख रुपये.
चक्रवाढ व्याज लावलाय.
चक्रवाढ व्याजाचा बाप आहे हा. चक्रवाढ व्याज काय म्हणजे खाजगी सावकार सुद्धा शर्मेनी तडफडून तडफडून मरून जातील आणि शेतकऱ्यालाच लुटतायत हे. तर पतसंस्था आणि कोऑपरेटिव्ह बँकांचे हे प्रताप आहे. येवला तालुक्यात आणि निफाड तालुक्यात हा पतसंस्थांचा आणि कोऑपरेटिव्ह बँकांचा उच्छाद इतका वाढला, इतका वाढलाय, तर आता ते लोक माझ्याकडे आले होते तर ताबडतोब डीडीआर ऑफिसला घेऊन गेलो आणि लगेच सांगितलं या पतसंस्थेची चौकशी लावा. या पतसंस्थेच्या चौकशी बरोबर कर्जदारांचे वैयक्तिक खात्याचे स्टेटमेंट देत नाही. स्टेटमेंट न देण्याचं काय कारण आहे? स्टेटमेंट मागतो म्हणजे काय करतो?
स्टेटमेंट हक्क आहे सर.
स्टेटमेंट हक्क आहे ना, देत नाही ना. मग आत्ताच्या आता ते लिहिलं मी, स्टेटमेंट का देत नाही तर चोराच्या मनात चांदणं, कर नाही तर त्याला डर कशाला? तुम्ही जर चोरला नसेल तर द्या.